श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंधवलेकर यांचे प्रवचन अठ्ठावीस ऑक्टोबर परमेश्वर आपल्या हृदयात आहे सरकारी नोकर वरिष्ठांच्या हुकुमाप्रमाणे चालत असल्यामुळे त्याच्यावर वैयक्तिक जबाबदारी कसलीही येत नाही आणि कर्तेपणाही त्याला शिवत नाही त्याप्रमाणे गुरुवर श्रद्धा ठेवून त्याच्या आज्ञेत राहावे लाभ हाणे देव जाणे जबाबदारी गुरुवर आणि तोच हे साधन करवीत असल्याने कर्तेपणाही त्याच्यावरच असणार त्याच्याही पुढे म्हणजे जे जे काही हातून घडते ते ते सर्व त्याच्याच इच्छेने आणि सत्तेने घडते अशी दृढ भावना असली म्हणजे पण सोडून अजिबात मोकळे होता येते असे झाले म्हणजे जे जे आपल्या हातून घडते ती त्याचीच सेवा होते मुख्य गोष्ट ही की परमात्मा आपल्या हृदयात आहे आपण त्याच्यात आहोत आपण तोच आहो अशी दृढ भावना पाहिजे याच्यामधली पायरी म्हणजे परमात्म्याच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्मे करीत आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे यामुळे अभिमान सर्वस्वी जरी न गळला तरी आपल्या हातून वाईट कृत्य तरी घडायची नाहीत क्षेत्राला क्षेत्रत्व आपण आपल्या भावनेने जर दिले नाही तर तिथे पाणी आणि दगडच आहेत काशी गंगा असे म्हटले म्हणजे पवित्रतेचे संस्कार मनात उभे राहतात पण तिथल्या राहणाऱ्या पुष्कळ लोकांचा तसा भाव नसल्यामुळे ते वर्षावर्षात स्नानही जात नाहीत यावरून त्यांना ते क्षेत्र असे वाटतच नाही असे दिसते क्षेत्र हे आपल्या भावनेनेच नाही का निर्माण होत मग ते घरच्या घरीच नाही का निर्माण करता येणार याला अर्थातच दृढ भाव असायला पाहिजे तितका तो दृढ भाव होत नसेल तर क्षेत्रात जावे आणि आर्थिकदृष्ट्या तेही शक्य नसेल तर काशीस जावे नित्य वदावे म्हणजे काशीचे स्मरण तरी करावे म्हणजे त्याने पवित्रतेचे संस्कार उद्भूत होऊन मन पवित्र होईल देव सर्वत्र भरलेला आहे पण तो भावाने प्रकट केला पाहिजे प्रल्हाद द्रौपदी यांना अगदी खात्री होती की देव आपला सहाय्यकारी आहे तेव्हा देवाला प्रकट होणेच भाग पडले सद्गुरू मला सहाय्य करतील अशी तुमची खात्री पाहिजे म्हणजे त्यांना सहाय्य करावेच लागते याचा अनुभव घेणे हे तुमच्याच हाती नाही का स्वार्थाने कर्मे करणे याचे नाव प्रपंच आणि निस्वार्थीपणाने करणे याचे नाव परमार्थ जो आसक्तीमध्ये नाही तो निस्वार्थी समजावा आसक्ती निघण्याची पहिली पायरी असेल तर ती उदासीनता होय देव आहे असे निशंकपणे वाटणे हे ज्ञान होय हे ज्ञान भगवंताच्या अनुसंधानात राहिल्याने सहज प्राप्त होते आजचे बोधवचन उपासनेचा काही हेतू असेल तर तो, तो राम आपल्या पाठीमागे उभा आहे ही भावना उत्पन्न करणे हा होय जानकी वनस्मरण जय जय राम